म्हणजे नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज पिंपळगाव रुईकर, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ इथे आम्ही चण्याचं पीक पाहत आहोत. किती एकर भाऊ शेत आहे हे?
2.5 एकर.
2.5 एकर शेतमध्ये इथे चण्याची पेरणी झालेली आहे. आणि पेरणी किती तारखेला झाली असेल?
23 तारखेला.
23 तारखेला.
23/10ला.
23/10 म्हणजे आजची आहे सोमवार 10 नोव्हेंबर 2025, म्हणजे 10 न 7 17 दिवसाचा हा चना आहे.
17 चना.
म्हणजे आपण पाहू शकता हा 17 दिवसाचा चना आहे. अतिशय सुंदर इथे निघालेला आहे, जर्मिनेशन खूप छान झालेलं आहे. आणि इथून हा व्हिडिओ काढण्यामागचा जो उद्देश आहे तो म्हणजे मंडळी, चना पेरल्यानंतर त्यामध्ये नंतर तण बरेचसे होत राहतात आणि तण झाल्यानंतर मग निंदन करा, याच्यासाठी त्रास होतो, मजुरी भरपूर लागते आणि तणनाशक चण्यामध्ये अजूनपर्यंत काही कोणतं आलेलं नाही उभ्या चण्यामध्ये मारण्याजोगतं. म्हणून बंडूभाऊ घोडेंनी इथे हा प्रयोग केलेला आहे की इथे त्यांनी चना पेरल्यानंतर, भाऊ तुम्ही कोणतं तणनाशक वापरलं होतं?
कांद्यावरचं.
कांद्यावरचं oxyfluorfen.
Oxy.
Oxyfluorfen हे तणनाशक जे की मार्केटमध्ये वेगवेगळ्या नावाने येते, गोल नावाने येते, ऑक्सिमिल नावाने येते, ऑक्झिप्लस नावाने येते, वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळ्या नावाने येते, पण त्याच्यामध्ये जो घटक असतो तो oxyfluorfen. मागच्या वर्षी त्यांनी हा प्रयोग केलेला होता, याही वर्षी त्यांनी हा प्रयोग केलेला आहे. आणि आता जवळपास 17 दिवस झालेला आहे चना पेरून, इथे तण असं दिसत नाही, फार कुठंतरी एकट दुकट आलेलं असं कुठं दिसते. म्हणजे आज 17 दिवसापर्यंत चण्यामध्ये तण दिसत नाही. आपण बघू शकता पोटे हे पूर्ण काळे आहे आणि चना हा एवढाला झालेला आहे. आणि आता इथून 10-12 दिवसानंतर इथे डवरणी होतील. डवरणी झाल्यानंतर जे काही मधात तण वगैरे असलं नसलं बारीक निघून जातील आणि चना हा सुंदर राहील, म्हणजे निंदनाचा पैसा वाचला. आणि भाऊ किती मिली फवारलं होतं तुम्ही?
10 ml.
10 milli 15 litre पाण्याला त्यांनी फवारलं. आणि पंप किती लागले एकरी?
एकरी असं समजा ना पूर्ण 11 पंपामध्ये फवारणी झाली.
2.5 एकराचं.
2.5 एकराचं.
11 पंप 2.5 एकर म्हणजे साईन दोन्ही 5 दोन्ही 10 11, म्हणजे जवळ 4.5 पंप एकरी पडले.
प्लेन. हा, एकरी पडली.
तसं म्हणजे 5 पंप जर पकडतो म्हटलं तर 5 पंप गुणीला 10 मिली म्हणजे 50 मिली प्रति एकर.
हा.
50 मिली म्हटल्यानंतर मंडळी जवळजवळ 125-150 रुपयाची ती बॉटल येते, म्हणजे 60-70 रुपयामध्ये एकरी या तणाचं नियंत्रण झालेलं आहे. आणि चना पिकाला काही मार वगैरे भाऊ?
नाही, काहीच नाही.
आणि सुंदर चना आहे, तण कुठं दिसत नाही, काळं शेत आहे. असा हा मंडळी अभिनव प्रयोग बंडूभाऊ घोडे राहणार पिंपळगाव रुईकर, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांनी केलेला आहे. हे जात कोणती आहे तुमची वाली?
हे इनोवेज कंपनीचं आहे.
81 नंबर.
81 नंबर.
अच्छा, आणि याच्या अगोदर इथं सोयाबीन होतं, ते कोणतं होतं?
सोयाबीन ते इनोज कंपनीचंच होतं.
अच्छा, कोणती व्हेरायटी होती?
महादेव म्हणून.
अच्छा, त्या सोयाबीनचा किती उतार आला तुम्हाला?
सोयाबीनचा आला एकरी 10 क्विंटल प्रमाणे.
अरे बापरे, म्हणजे ह्या नापिकीच्या सालाला सुद्धा 10 क्विंटल.
हां, नापिकीचे.
आणि ते बुरेल शेंगाची सोयाबीन होती ना?
हो, बुरेल शेंगाची होती आणि दाना टप्पूरा होता.
केसाळ दाना टपोरा होता. मंडळी, या शेतामध्ये यांनी महादेव ही इनोवेज कंपनीची सोयाबीन लावली होती. एकरी 10 क्विंटल उत्पादन झालं आणि त्याच्यानंतर तो एक विश्वास त्या कंपनीवर असल्यामुळं त्यांनी इनोवेज कंपनीचाच 81 नंबरचा चना 2.5 एकरमध्ये इथं पेरलेला आहे.
चना.
सध्या तरी अतिशय सुंदर चित्र आहे. मेहनती शेतकरी आहे, योग्य नियोजन करून चण्याचं सुद्धा ते एकरी 10पर्यंत किंवा 10च्या वर उत्पादन घेतील. तर भाऊ, खूप खूप धन्यवाद तुमचे. तुम्ही एक चांगला नवीन प्रयोग करत राहता आणि कांद्यावरचं जे तणनाशक तुम्ही चना पेरल्यानंतर किती वेळात फवारला?
12 तासाच्या आतमध्ये.
12 तासात, म्हणजे चण्याच्या मागे एकतर किंवा दुसऱ्या दिवशी 24 तासाच्या आत आपण ते फवारलं, त्याच दिवशी फवारलं.
12 तास. हा, त्याच दिवशी फवारलं.
तर मंडळी, हा व्हिडिओ काढण्यामागचा उद्देश हा इथून हाच आहे की योग्य नियोजन तणनाशकाचं जर आपण केलं, जसं त्यांनी हा नवीन प्रयोग केलेला आहे, चना पेरणीनंतर 24 तासाच्या आत oxyfluorfen हा जो कांद्यावरील तणनाशकाचा घटक आहे ते त्यांनी 10 मिली प्रतिपंप इथे फवारला. 5 पंप त्यांचा एकरी इथं पडलेले आहे आणि तणाचं नियंत्रण मात्र अचूक असं सुंदर झालेलं आहे. तर पुन्हा भेटू मंडळी पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. हो, नमस्कार.
नमस्कार.